कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातील माड्याचीवाडी राईवाडी ब्राह्मणदेव मंदिर मार्गावर सुरू असलेलं पुलाचं काम अपूर्ण आणि निकृष्ट दर्जाचं केलं जात असल्याचा आरोप स्थानिकांनी ठेकेदारावर केला आहे मार्च महिन्यात या पुलाचं काम सुरू झालंय मात्र अजूनही ते काम अपूर्ण असून दररोज नागरिकांना आणि वाहन चालकांना यामुळे अडचणींचा सा सामना करावा लागतोय स्थानिकांनी ठेकेदाराला अनेकदा सांगूनही कामात सुधारणा झालेली नाही त्यामुळे गणपती सणापूर्वी हे काम पूर्ण करून पावसाळ्यानंतर पूल वापरण्यास योग्य करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावं अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे नमस्कार मी अस्मिता गावडे माडेजवाडी उपसरपंच साधारण फेब्रुवारी मार्च पासन या पुलाचं काम चालू झालं आहे सुरुवातीलाच जो पाया घातलेला आहे तिथूनच बोगस काम आहे सुरुवातीपासूनच बोगस काम झालेलं आहे वरती पर्यंत साईट न भेडा गेलेल्या आहेत पूर्ण रस्त्याचे आणि जी साईट पट्टी घातलेली आहे त्यांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा ते लक्ष देत नाही पट्टी घातलेली सुक्या मातीवर घातलेली आहे खोदकाम केलेलं नाहीये वाया मजबूत नाही आहे पुलाचा त्यांना जर तक्रार जर आम्ही त्यांची केली तर अधिकारी पण आमच्याकडे लक्ष देत नाहीयेत आणि आमच्या गावाचा संपर्क साधारण ते शंभर दीडशे ह्या साईडची लोक सॉरी शंभर दीडशे घरांचा संपर्क आहे ह्या साइडला दोन्ही दुसऱ्या साईडला पण दोनशे अडीचशे घरांचा संपर्क आहे या या रस्ते पुलाच्या मधोमध जाण्यासाठी लोकांना पायी मार्ग पण शिल्लक राहिलेला नाहीये पर्यायी मार्ग त्यांच्या जवळ मागितला असता तो पण त्यांनी आम्हाला करून दिलेला नाहीये साधारण चालत जाण्याची सुद्धा परिस्थिती या पुलावरून नाहीये ग्रामस्थांना वारंवार हा त्रास सहन करावा लागतोय याच्या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांना पण सांगितलं कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सूचना दिली सरपंचाला पण दिली ग्रामस्थांना जवळ करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे आम्हाला गणपतीपूर्वी हा मार्ग सुरक्षित राहायला हवा तो पण कसा फोर फोर व्हीलर टू व्हीलर सगळ्या गाड्या जायला पाहिजे ही आमची विनंती आहे साधारण फेब्रुवारी मार्च पासून फुलाचं काम चालू झालंय आणि तिथपर्यंत पासून आतापर्यंत ही आमची गैरसोय हो झाली एक तर पर्याय रस्तो पण नाही असा आणि ह्या रस्त्यावर फुलां रोज माणूस साधारण मोटरसायकल किंवा फोर व्हीलर घेऊन किंवा शाळेचे विद्यार्थी घेऊन ये त्यांची अत्यंत गैरसोय झालेली असा आणि त्यामुळे ह्या साधारण तात्पुरतो पाय वाट तरी योग्य करून द्यायची अशी आमची मापक इच्छा असा पर्याय रस्त्याची पर आणि ह्या फुलाचा का काम एकदम हिशोबान खूप भोगस झालेलं असा काम खाली गेले ते खाली खड्डे गेलेले तिकडून पाणी गेला ते त्या साईडच्या भिंतीच्या आतमध्ये पाणी गेलेला असा भिंती पूर्ण तडे गेलेले होते या भिंतीत संरक्षण भिंती एक स्टील रॉड पण नाही असता कारण आम्ही पण सेंटरिंग काम करतो आणि पूर्ण संरक्षण साधारण सहा खोलू होईल ती पण खोलू नाही वरच्यावर घातलेली आहे त्याच्यामुळे सगळी माती खालची होऊन गेलेली असा ते लोकांना ग्रामस्थांना रस्त्याच्या आधी पाय नाही धड नाही व मार्ग नाही कसलात आणि वर शंभर दीडशे वर घर आहेत इकडे शंभर दीडशे आहे व नरुवाला जाणार वाट मार्ग आहे परत कामाचं काय त्यांनी ह्या लक्षच दिलं नाही पर्यायी मार्गाचं चिकल करून ठेवलं वारंवार तक्रार केली ते काय सरकारी कर्मचारी बघत नाही कायच नाही अधिकारीही कोण बघत नाही सरपंचाला दोन तीन पावटी आणलो ते पण बघत नाही त्याच्यामुळे त्रास आहे लोकांना त्याची मागणी वारंवार होती आज पाच दहा वर्ष आम्हाला अत्यंत गैरसोय होती पहिलं फुल ते एकदम मोडकळीच आलेलं म्हणून एक आमदारांकडे निवेदन देऊन ते ह्याच्यामध्ये ते मंजूर करण्यात आला ते मंजूर करून आल्यावर त्याचं काम आलं काम एक ब्राह्मण सोसायटी आणाव या सोसायटीला लागलं ला। त्याच्यानंतर दुसरा सब म्हणजे आतमध्ये हे दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे म्हणजे ह्याच्यामध्ये आणि ते एकदम त्यांनी असं भोगस केलेलं आहे काम ते सध्या आता माझी गाडी आहे ते गाडी सुद्धा फुलावरनं चढत नाही पेशंट बिशंट असलं तर पेशंटला आम्ही धरून घेऊन जातो असं उचलून अशी एवढी एकदम कंडिशन झालेली आहे